मित्रांनो गुड इव्हनिंग आणि vedanta I A S फाउंडेशनच्या या प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं थंबनेलवरती तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, प्रिलिमिनरी पंचवीस मे दोन हजार पंचवीस यू पी एस सी आणि त्याचबरोबर येणारा एम पी एस सीचा जो नवीन पाठ्यक्रम आहे त्यानुसार आयोजित भविष्यात होणारी प्रिलिमिनरी या महत्त्वपूर्ण चरणावर आणि खास करून ज्याला आपण बॅरियर म्हणतो तो म्हणजे प्रिलिमिनरी सर्वात महत्त्वाचा घटक आहे. तुमचा मेन्सचा अभ्यास किती काही चांगला असला तरी पण हे बॅरियर ब्रेक केल्याशिवाय तुम्हाला मेन्स आणि इंटरव्ह्यू देण्याची संधी या ठिकाणी मिळणार नाही मित्रांनो. त्या अनुषंगाने काही तथ्यात्मक आधार ज्याच्यामध्ये ग्राफ्स आहे, त्याचबरोबर जे आहे तुम्हाला डायग्राम आहे, या अनुषंगाने काही गोष्टी आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. केवळ आणि केवळ जेवढा पाठ्यक्रम आहे, अभ्यासक्रम आहे, त्याच्यामध्ये तीन सब्जेक्टचं कॉम्बिनेशन जरी आपण चांगल्या पद्धतीनं करून गेलो, परंतु कंडिशन एकच आहे की यापैकी फार जास्त तुम्हाला चुकीचे प्रश्न करून येण्याची या ठिकाणी जे आहे मुभा असणार नाही आहे. तर साधारणतः पाच क्वेश्चन्स तुम्ही या ठिकाणी चुकीचे करून येऊ शकता, यापेक्षा अधिक नाही. तर तीन तीन सब्जेक्टचं कॉम्बिनेशन जे तुम्हाला आवडतं अशा पद्धतीनं ते कॉम्बिनेशन मी तुमच्यासाठी या सेशनमध्ये तुम्हाला सांगण्यासाठी उभा आहे मित्रांनो. चला तर या ठिकाणी तुम्हाला ग्राफ दिसत असेल इयर वाईज. मी या ठिकाणी दोन हजार चोवीस दोन हजार तेरा नवीन सिलेबस होता यू पी एस सीचा, तिथपासून तर दोन हजार चोवीस पर्यंत स्क्रीनशॉट तुम्ही करून घेऊ शकता. मी थोडा बाजूला सरकतो तर एवढ्या वेळामध्ये तुमचा स्क्रीनशॉट निघून जाईल. <clears throat> तर इयर वाईज मित्रांनो या ठिकाणी मी तुमच्यासाठी जे आहे सब्जेक्ट सहित कोणत्या सब्जेक्टमधनं किती क्वेश्चन्स आतापर्यंत विचारलेले आहे प्रत्येक इयरमध्ये याचं हे पूर्ण रेकॉर्ड आहे. तर बघा की इयर वाईज दोन हजार तेरामध्ये जर बघितलं तर हिस्ट्रीमध्ये दोन हजार तेरामध्ये सोळा प्रश्न होते. दोन हजार चोवीसमध्ये जर बघितलं तर तेरा प्रश्न तुम्हाला विचारलेले आहे. दोन हजार तेवीसमध्ये चौदा, दोन हजार बावीसमध्ये पुन्हा चौदा, म्हणजे ॲटलिस्ट मॅक्झिमम दोन हजार अठरामध्ये बावीस प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहे आणि मिनिमम प्रश्न दोन हजार एकवीसमध्ये दहा प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहे. दोनचा जर ॲव्हरेज काढतो तर साधारणतः बत्तीस प्रश्न या ठिकाणी होतात आणि टोटल ॲव्हरेज जर आपण दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस या अकरा वर्षाचा जर काढतो तर हिस्ट्री या सब्जेक्टसाठी अठरा ते वीस प्रश्नांचा हा हिस्ट्रीचा संपूर्ण सब्जेक्ट तुमचा कव्हर या ठिकाणी होतो. म्हणजे हिस्ट्री जर आपण केलं आणि मजबूत आधार मी मागच्या लेक्चरमध्ये एन सी आर टी ओल्डमधनं तुम्हाला जे आहे हिस्ट्री करायला लावलं, त्याचबरोबर जे आहे new N C R T सुद्धा तुम्हाला वाचायचे आहे, हे पण मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि मागच्याच लेक्चरमध्ये मी दहा अकरा N C R T select करून तुम्हाला दिलेल्या होत्या, त्याचा निश्चितपणे तुम्ही फायदा घेऊ शकता. त्याशिवाय काल मी कालच्या लेक्चरमध्ये सांगायला विसरलो, स्पेक्ट्रम आवर्जून तुम्ही वाचायचं मॉडर्न इंडियन हिस्ट्रीसाठी. मॉडर्न इंडियन हिस्ट्रीसाठी तुम्ही बिपिन चंद्रा सोडून दिलं एन सी आर टीचं जुनं तरी चालेल, परंतु स्पेक्ट्रम आवर्जून वाचा. तमिळनाडू बोर्ड वाचत असाल, वेळ असेल तुमच्याकडे, आरामात काही प्रॉब्लेम नाही आहे, एवढं इनफ आहे रिसोर्सेसच्या संदर्भामध्ये. तर हिस्ट्री जर बघितलं तर नंबर एक हा सब्जेक्ट आहे, अठरा ते वीस प्रश्न याच्यावरती दरवर्षी येतात. त्यानंतर जिओग्राफी मोस्ट इम्पॉर्टंट सेगमेंट आहे यूपीएससीच्या या बॅरियर ब्रेकअपिंगमध्ये. आणि जिओग्राफी जर केलं तुम्ही तर एन्व्हायरमेंट ॲटोमॅटिकली तुमचा सब्जेक्ट या ठिकाणी कव्हर होतो. आता एन्व्हायरमेंटचे क्वेश्चन जर पाहिले तर मिनिमम टेन क्वेश्चन्स आहे आणि मॅक्झिमम अठराचा ॲव्हरेज तुम्हाला दिसतो या ठिकाणी सुद्धा. म्हणजे आपण मानून चालूया बारा ते पंधरा प्रश्न जे आहे हे एन्व्हायरमेंटचे दरवर्षी कुठंतरी येतात. म्हणजेच जिओग्राफीचा जर ॲव्हरेज बघितला तर अठरा, चौदा, सोळा, सात सगळ्यात कमी प्रश्न जे आहे दोन हजार सोळा मध्ये तुम्हाला विचारलेले होते. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची, कमी जास्त प्रश्न होऊ शकतात. जसं इथं जर बघितलं तर दहा प्रश्न हिस्ट्रीचे तुमचे झाले होते दोन हजार एकवीस मध्ये, म्हणजे ते कमी आहे हिस्ट्रीच्या आणि अनुषंगाने. जिओग्राफीमध्ये दोन हजार सोळा मध्ये सात प्रश्न विचारलेले आहे तुम्हाला. तर कोण्या वर्षी जिओग्राफी वाढतं, कोण्या वर्षी हिस्ट्री वाढतं. जसं बघा की या ठिकाणी दोन हजार अठरा मध्ये बावीस प्रश्न हिस्ट्रीवरती विचारलेले आहे, दोन हजार सोळा मध्ये पंधरा आणि या ठिकाणी जे आहे तर याच वर्षी जिओग्राफीनी चौदा प्रश्न विचारले. अशा पद्धतीनं जर बघितलं तर पंधरा प्रश्नाचा ॲव्हरेज जिओग्राफीचा सुद्धा या ठिकाणी होतो. म्हणजे एन्व्हायरमेंट जर मिक्स करतो या ठिकाणी तर ॲटलिस्ट पंधरा क्वेश्चन टू जवळपास सत्तावीस ते तीस प्रश्न जे आहे या ठिकाणी जिओग्राफीवरनं तुम्हाला कव्हर करता येऊ शकतात. आणि कधी कधी ही संख्या वाढते, ज्या प्रकारे एन्व्हायरमेंटचं महत्त्व आजकाल मेन्समध्ये पण वाढलेलं आहे, इव्हन एसेमध्ये सुद्धा वाढलेलं आहे. येत्या का लक्षात? एन्व्हायरमेंटल एथिक्सवरती खूप सारे प्रश्न एसेच्या स्वरूपामध्ये तुम्हाला विचारलेले या ठिकाणी दिसत असतील, ही गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर वळूया पॉलिटी. पॉलिटीकडे जर गेलो आपण तर दोन हजार सतरा मध्ये मॅक्झिमम बावीस प्रश्न विचारलेले आहे आणि ज्या वर्षी जिओग्राफीवरती सात प्रश्न विचारले दोन हजार सोळा मध्ये, अगदी त्याच वर्षी पॉलिटीवर सातच प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहे.
म्हणजे मॅक्झिमम ॲव्हरेज बावीस प्रश्नाचा पॉलिटीवरती जो आहे तो दोन हजार सतरामध्ये होता आणि मिनिमम प्रश्न सातच तुम्हाला दोन हजार सोळामध्ये विचारले होते. वेळात वीर दौडले सात, अशा पद्धतीने याचं कॉम्बिनेशन होतं. ॲव्हरेज पाहतो आपण तर एकोणतीस ते तीसचा ॲव्हरेज बनतो आणि याचा मीन जर काढतो तर पंधरा प्रश्न पॉलिटीचे आपल्याला या ठिकाणी घेता येऊ शकतात. म्हणजेच तिसरं कॉम्बिनेशन या ठिकाणी पॉलिटीचं पण येतो आणि पंधरा ते वीस प्रश्न अशा प्रकारे जे आहे पॉलिटीवरती आपल्याला या ठिकाणी काढता येऊ शकतात. अशा प्रकारे जर पाहिलं तर अठ्ठेचाळीस ते साठ प्रश्न केवळ या तीन टॉपिक वरती तुम्हाला करता येऊ शकतात. दुसरं पुढे आर्ट अँड कल्चर आहे, याच्यासाठी सेपरेट कोणतंच बुक तुम्हाला वाचण्याची गरज नाही आहे. या टॉपिकवरचे प्रश्न प्रिलिम पॉइंट ऑफ व्ह्यूनी खूप टफेस्ट असतात. जसं मी पद्मपाणीचं तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं होतं कालच्या लेक्चरमध्ये, येते का लक्षात? तर एनसीईआरटीच्या थ्रू जर होत असेल, सेपरेट टॉपिक आहे आर एस शर्माच्या ओल्ड एनसीईआरटी मध्ये दोन टॉपिक्स त्यांनी जे आहे गुप्ता पिरियडच्या नंतर टाकलेला आहे आणि एक त्याच्यानंतर टाकलेला आहे. तर त्यातून जेवढं काही कल्चर कव्हर करता येतं ते तुम्हाला करता येईल. खूप सारं मोठं नितीन सिंगानिया वगैरे वगैरे वाचण्याची गरज नाही आहे तुम्हाला. म्हणजेच काय, हिस्ट्री सहित हा तुमचा आर्ट अँड कल्चर या ठिकाणी डेव्हलप्ड होतो. जॉग्राफी सोबत एन्व्हायरमेंट तुमचा या ठिकाणी कव्हर होतो, म्हणजे अलग सब्जेक्टची तुम्हाला करण्याची गरज नाही. आता या ठिकाणी जर पाहिलं तर सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे. काही लोक आर्ट्स कॉमर्स बॅकग्राऊंडचे पण असतात. मी कालच्या लेक्चरमध्ये बोललेलो होतो की सायन्सला टोटली स्किप केलं तरी चालेल. नवीन एनसीईआरटी मध्ये इलेव्हन्थ क्लासचे एनसीईआरटी एन्व्हायरमेंटल केमिस्ट्रीचा एक टॉपिक आणि त्यानंतर बायोलॉजीचे लास्ट चार टॉपिक, एवढ्यावर जर आपले चार पाच क्वेश्चन चांगले झाले, राईट झाले तरी इनफ आहे. त्याच्यामुळे सायन्स अँड टेक्नॉलॉजीवरती जास्त फोकस करण्याची गरज या ठिकाणी तुम्हाला नाही आहे, कारण यासाठी एक विशेष बॅकग्राऊंड लागतं. दुसरं महत्वाचं असं आहे की सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे, करंट इव्हेंट तुम्ही वाचणार, करंट इव्हेंटचे जवळपास वीस ते पंचवीस प्रश्न असतात, त्यापैकी सायन्स अँड टेक्नॉलॉजी संदर्भातले दोन तीन प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळतात, बरोबर आहे. तर सामान्यतः पाच प्रश्न जरी तुम्ही या ठिकाणी करून आले बरोबर तरी चालेल. इकॉनॉमिक्स थोडासा टफ जातो लोकांना, परंतु याचे कॉम्बिनेशन जर बघितलं तर मिनिमम दहा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला आहे आणि मॅक्झिमम अठराचा ॲव्हरेज या ठिकाणी बनतो. म्हणजे आपण असं समजून घेऊ शकतो की पंधरा ते अठरा प्रश्न या ठिकाणी इकॉनॉमिक्स वरती तुम्हाला येऊ शकतात. आता आपापल्या आवडीनुसार जे आहे तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, तीन सब्जेक्टचं कॉम्बिनेशन या ठिकाणी करता येऊ शकतं तुम्हाला, जेणेकरून पन्नास ते पंचावन्न टक्के क्वेश्चन्स जे आहे म्हणजे शंभर प्रश्नांपैकी पंचावन्न प्रश्न जे आहे हे तीन सब्जेक्टच्या कॉम्बिनेशन तुम्हाला अशा पद्धतीने टेक्निकली काढता येऊ शकतात.
प्रिलिम मित्रांनो चातुर्याची परीक्षा आहे, नॉलेजची टेस्ट नाही आहे. सगळं करण्याच्या चक्करमध्ये तुम्ही सगळं सर्वस्वी गमावून बसणार आहे. याच्यासाठी हे लेक्चर जे आहे असं वाटलं की तुमच्याशी या माध्यमातून थोडं हितगुज करावं. ओके, तर या ठिकाणी पंधरा ते अठराचा ॲव्हरेज आपण इकॉनॉमीचा पकडला. चौथं कॉम्बिनेशन या ठिकाणी जे आहे हे तुमचं इकॉनॉमीचं येतं. तर पंधराच क्वेश्चन मानूया आपण. अशा पद्धतीनं हे चार सब्जेक्ट जे आहे, आता या चार पैकी तीन महत्वाचे सब्जेक्ट तुम्हाला करून जायचे, ते तुमच्यावर मी सोडवतो इंडिव्हिज्युअली. कुणाला हिस्ट्री आवडतं, कुणाला नाही आवडत, कुणाला इकॉनॉमी थोडंसं कठीण वाटतं वाटतं तर ते ते सोडू शकतात. मी पुढे तुम्हाला तीन तीन सब्जेक्टच्या कॉम्बिनेशनच्या जोड्या पण सांगतो. तर यानुसार आपापली स्ट्रॅटेजी ठरवा आणि आत्तापासून जर तुम्ही तीन विषयावर तुटून पडले, फक्त कंडिशन एकच आहे मित्रांनो की जेही तीन सब्जेक्ट तुम्ही मजबूत करणार आहे त्यातला एकही प्रश्न निगेटिव्ह मार्किंगमध्ये जाता कामा नये, तर ही स्ट्रॅटेजी काम करू शकते. परंतु जे पोरं सिरियस आहे, <clears throat> ज्यांचा अभ्यास चांगला आहे, फंडामेंटल फाईव्ह हे सब्जेक्ट आहे आणि जवळपास चांगल्या विद्यार्थ्यांचा हा अभ्यास चांगलाच असतो, त्याच्यामुळे आणखी याला मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून चातुर्यपूर्ण दृष्टीने अशा पद्धतीने जर अरेंजमेंट केली आपण, निश्चितपणे साठ पर्सेंट क्वेश्चन जी कट ऑफ साठी आपल्याला आवश्यक आहे. या ठिकाणी मेरिट नाही यायचं मित्रांनो, तुम्हाला फक्त कट ऑफला आपल्याला क्रॉस करायचं आहे, कट ऑफला हात लावून यायचा आहे. तर बघा, पहिला कॉम्बिनेशन आपण हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी आणि त्यानंतर इकॉनॉमी हे चार कोर फंडामेंटल सब्जेक्ट्स मी या ठिकाणी सांगितले, बरोबर आहे. आता यातली कोणती जरी जोडी तुम्ही उचलली, बघा हिस्ट्री, जॉग्राफी आणि पॉलिटी, अठरा ते वीस प्रश्न मी जॉग्राफीचे म्हटलं तुम्हाला पंधराच मानतो मी या ठिकाणी, तुमचे तीन प्रश्न चुकले असं समजूया. पंधरा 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 पंचेचाळीस पर्सेंट किंवा पंचेचाळीस क्वेश्चन तुम्ही या ठिकाणी प्रॉपर करून आले. आता कट ऑफला तुम्हाला किती पाहिजे, पंधरा किंवा वीस कॅटेगरी वाईज किंवा कॅटेगरीनुसार, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला पन्नास पंचावन्न पर्सेंट क्रॉस करायचं आहे, बरोबर का नाही. आता यातले पंचेचाळीस पर्सेंट आणि इकॉनॉमीचे पंधरा क्वेश्चन अशा पद्धतीनं जर पाहिलं तर आपण साठ प्रश्नांची काय करू शकतो या ठिकाणी. तरी मी सायन्स सोडलं, त्याचबरोबर करंट इव्हेंट पंचवीस ते वीस प्रश्न मी या ठिकाणी सोडलेले आहे. आता करंट इव्हेंट तर तुम्ही करूनच जाल, दहा बारा प्रश्न तर त्यातनं तुम्ही काढणार, म्हणजे पंचेचाळीस प्रश्न हे झाले. परंतु यामध्ये मी पहिले सांगितलं है ना की यामध्ये तुम्हाला चुकीची गुंजाईश नाहीये, एकही प्रश्न निगेटिव्ह मार्किंगमध्ये जाता कामा नये. पंचेचाळीस या ठिकाणी दहा क्वेश्चन जे आहे हे तुम्ही करंट इव्हेंटचे दहा बारा क्वेश्चन्स काढू शकता. त्यानंतर सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे चार पाच क्वेश्चन्स काढू शकता. झाली तुमची कट ऑफ प्रिलिम पास होण्यापुरती, बरोबर आहे. हे झालं, हे तुमच्या लक्षात आलं असेल, स्क्रीनशॉट तुम्ही करून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला याच्यानुसार आपली स्ट्रॅटेजी डिसाईड करता येऊ शकते.
पुढे जर पाहिलं तर ग्राफ्समध्ये जर तुम्हाला दाखवलं U P S C preliminary question analysis दोन हजार तेरा दोन हजार चोवीस हा ग्राफ आहे. या ग्राफनुसार तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल ॲव्हरेज सब्जेक्ट आहे दोन हजार तेरा पासून तर जो आहे या ठिकाणी बघा की हिस्ट्री, त्यानंतर जे आहे जॉग्राफी, जॉग्राफीचा बार या ठिकाणी तुम्हाला असा वाढलेला दिसून येतो. हिस्ट्री बावीस प्रश्नाचा ॲव्हरेज या ठिकाणी दाखवतोय तुम्हाला. जॉग्राफी जर बघितलं तर जॉग्राफी अशा प्रकारे अठरा प्रश्नापासून तर ॲटलिस्ट वीस प्रश्नापर्यंत या ठिकाणी, जर तुम्हाला मागच्या टेबलवरनं नसेल समजलं तर या ग्राफचा सुद्धा तुम्हाला स्क्रीनशॉट काढता येऊ शकतो. म्हणजे बघा जॉग्राफी हायेस्ट वीस प्रश्न आहे, मिनिमम अठरा प्रश्न या ठिकाणी दिलेले आहे तुम्हाला. हिस्ट्री जर बघितलं हा निळा ग्राफ त्याचा आहे, सोळा प्रश्नापासून वीस वर गेला, नंतर घटला आणि नंतर बावीस पर्यंत जाऊन पुन्हा वीस वर आलेला आहे. आणि हिस्ट्री मागच्या काही काळामध्ये या ठिकाणी डिक्लाइन झालेलं तुम्हाला दिसेल तुलनात्मक दृष्ट्या. त्यामुळे थोडं हिस्ट्रीच्या संदर्भात सतर्क राहणं आवश्यक आहे. Ancient India art and culture याच्यावरती मॅक्झिमम प्रश्न आजकाल येऊ लागलेले आहे, म्हणून तुम्ही आपली स्ट्रॅटेजी ठरवू शकता. मी म्हणत नाही तुम्हाला की हिस्ट्री सोडून द्या आणि सुटणार पण नाही. आणि प्रत्येक जण जो आहे तो थोडाफार हिस्ट्री यूपीएससी साठी वाचत असतो, बॅकग्राऊंड त्याचं कुठलंही असलं तरी चालेल, बरोबर आहे. यानंतर पुढे जर गेलो पॉलिटी, तर पॉलिटीचा मिनिमम क्वेश्चन तुम्हाला चौदा या ठिकाणी दिसतो, सोळा जो आहे तो दोन हजार तेरा मध्ये होता. त्यानंतर पुढे पाहिलं तर इथे बारा झालं, त्यानंतर पुन्हा डिक्लाइन झालं, आठ ते नऊ क्वेश्चन्स या ठिकाणी होतात, पुन्हा पॉलिटी वाढलं बावीस प्रश्नापर्यंत. हे सब्जेक्ट जे आहे फ्लक्च्युएट होत राहतात इयर वाईज, परंतु फंडामेंटल फाईव्ह वरतीच मॅक्झिमम क्वेश्चन येतात, हे सुद्धा या ग्राफवरून आपल्याला निदर्शनास येऊ शकतं. तर इथे पॉलिटी झालं, आर्ट अँड कल्चर मी बोललो त्याच्याबद्दल, एन्व्हायरमेंट आणि जिओग्राफी यांचं कॉम्बिनेशन बनवायचं, सायन्स अँड टेक्नॉलॉजी आणि इकॉनॉमी, अशा प्रकारे जर बघितलं तुम्ही. आता इथे बघा आर्ट अँड कल्चरचा ग्राफ हा नेहमी खालच्या आणि दर्जाचा खालच्या पातळीवरती आहे, ज्याचे प्रश्न चार आणि मॅक्झिमम दहा प्रश्न झालेले आहे आणि प्रत्येक वर्षी तो ग्राफ जो आहे डिक्लाइन होताना दिसतो आहे. म्हणून आर्ट अँड कल्चरसाठी जास्त एफर्ट्स, जास्त मेहनत करायची नाही आहे तुम्हाला. चार ते पाच प्रश्न आहे, यातलाही एखादा प्रश्न कोणालाच येणार नाही, तुम्हाला नाही आला तर कोणालाच येणार नाही एवढं मात्र निश्चित. आणि त्यासाठी नितीन सिंगानिया जर तुम्ही वाचत असाल तर हे अप टू पंचवीस मे पर्यंत ना तुमच्याच्यानं रिवाईज होणार ना त्याच्या एक दोन रिडिंग होणार. त्याच्यामुळे जे आहे या ठिकाणी हे पथ्य आपण पाळायला पाहिजे. आणि म्हणून सांगितलं की एनसीईआरटी मधनं जेवढं कव्हर करता येतं मोर दॅन इनफ आहे. आता पुढे हे सगळं झाल्याच्या नंतर जे आहे तीन तीनच्या जोड्या तुम्हाला करता येऊ शकतात, ज्या या पद्धतीने तुम्हाला जे आहे आपलं सिलेक्शन घेण्यासाठी इम्पॉर्टंट ठरू शकतात. तर पहिली जोडी आहे हिस्ट्री पॉलिटी आणि जॉग्राफी. आपापल्या आवडीनुसार तीन कॉम्बिनेशन मी या ठिकाणी करून देतो आहे. जसं आपण थंबनेलवर तीन सब्जेक्टचं कॉम्बिनेशन म्हटलेलं आहे तुम्हाला, तर पहिलं कॉम्बिनेशन हे आहे. एखाद्याला हिस्ट्री नाही आवडत मग त्याच्यासाठी सुद्धा एक ऑप्शनल किंवा एक सबस्टिट्यूट आहे. तर पॉलिटी, जॉग्राफी, इकॉनॉमी हे दुसरं कॉम्बिनेशन आहे. पॉलिटी, जॉग्राफी आणि इकॉनॉमी, ठीक आहे. हे दुसरं कॉम्बिनेशन तुम्ही एखादा विद्यार्थी जो आहे तो ऑप्ट करू शकतो. पॉलिटी, जॉग्राफी, इकॉनॉमी पहिलं कॉम्बिनेशन, हिस्ट्री, पॉलिटी, जॉग्राफी, आणि त्यानंतर तिसरं कॉम्बिनेशन जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, है ना. तिसरं कॉम्बिनेशन काय, जॉग्राफी, पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स, हे झालं तिसरं यांना कॉम्बिनेशन. या तीन पैकी कोणत्याही कॉम्बिनेशन मध्ये समाविष्ट असलेल्या सब्जेक्टवर तुम्ही जर कमांड प्राप्त केली आतापासून, आणि ती होऊ शकते, चार साडेचार महिने अजूनही आपल्याकडे आहे, तर साधारणतः मित्रांनो तुमचा रिझल्ट जो आहे तो पॉझिटिव्ह येण्याची शक्यता आहे. कारण चाळीस ते पंचेचाळीस प्रश्न केवळ या तीन सब्जेक्टवरती तुमचे निघू शकतात. उरलेला सिलेबस करंट इव्हेंट आहे, त्यानंतर आर्ट अँड कल्चर आहे, एन्व्हायरमेंट आहे, यातनं जे काही दोन चार पाच प्रश्न तुम्ही आणि हळूहळू एक एक दोन दोन प्रश्न जर काढत राहिले तर साधारणतः तुम्ही तुमच्या कट ऑफ लाईनपर्यंत पोहोचू शकता आणि प्रिलिमिनरी आसानीने या ठिकाणी पास करता येऊ शकते. परंतु या चारही महिन्यामध्ये सीसॅटवरती फोकस करा मित्रांनो. सीसॅट जर नाही निघाला तर तुमचा या स्ट्रॅटेजीला कुठेही अर्थ उरणार नाही. म्हणून कंटिन्युअसली कम्प्रिहेन्शन, मॅथ्स आणि रिझनिंग या तीन टॉपिकवरती सत्तावीस ते तीस प्रश्नाची आपली या ठिकाणी गरज आहे. आणि सामान्यतः हा सब्जेक्ट लय बोकांडी बसतो माणसाच्या, त्याच्यामुळे जे आहे या एका गोष्टीसाठी तुमचं वर्षभर सिलेक्शन रुकून जाईल. हे कुठल्याही पद्धतीने कुठल्याही दृष्टिकोनातून प्रॉफिटेबल नाही आहे आपल्यासाठी. एक एक अटेम्प्ट एक एक वर्ष आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला ही स्ट्रॅटेजी पसंत आलेली असेल. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी जे आहे रजा द्या. पुढे येणाऱ्या काळामध्ये एखादा नवीन विषय पुन्हा तुमच्यासाठी अशाच पद्धतीने नवनवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी पुन्हा हजर होईल. तोपर्यंत thank you, Jai Hind.